कर्क राशी पौर्णिमेच्या आधी मोठा भूकंप येणार, पौर्णिमेच्या रात्री घडणार हा भयंकर प्रकार. कर्क राशीच्या मित्रांनो, काळजाचा ठोका चुकवणारी ही एक भयानक बातमी तुमच्यासमोर येत आहे. ही येणारी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात केवळ चंद्राचा प्रकाश घेऊन येणार नाही, तर एका अशा भयानक ग्रहस्थाचा स्फोट करणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार स्पष्ट संकेत दिले आहेत की या पौर्णिमेच्या आधी तुमच्या राशीच्या अष्टम भावात ग्रहांची जी विषारी युती होत आहे ती तुमच्या नशिबाची एक जीवघेणा खेळ खेळायला सज्ज झाले आहे. तुमच्या पाठीमागे नक्की कोणाचं षडयंत्र सुरू आहे आणि तुमच्याच विश्वासातील व्यक्तींनी तुमच्या विनाशाचा कोणता सस्पेन्स शिजवला आहे हे जाणून घेतल्याशिवाय या पौर्णिमेला तुमचं एकही पाऊल सुरक्षित नसेल. गुरुजींच्या मते कर्क राशी चंद्रतत्वाशी आणि अत्यंत संवेदनशील रास आहे. पण या पौर्णिमेच्या आधी तुमच्या आजूबाजूला एक असं अदृश्य जाळं हे विणलं गेलं आहे जे तुमच्या अस्तित्वाला मुळासकट हादरवून टाकू शकतं. रात्रीच्या शांततेत जर तुम्हाला विनाकारण धडधड होत असेल किंवा कोणाच्या तरी अस्तित्व आजूबाजूला आहे असे भासत असेल तर सावध, कारण ब्रह्मांडात एक अशी नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे जी तुमच्या आयुष्यातील नात्यांच्या, पैशांच्या आणि करिअरचे मुखवटे ओरबाडून काढणार आहे. ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला त्या व्यक्तीचा तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे आणि तुम्हाला भर चौकात एकाकी पाडण्याची भीती या काळात सर्वात जास्त आहे. हा थरार तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. तुमच्या शत्रूचा, तुमच्या प्रगतीचा खरा शत्रू कोण आहे? पण कर्क राशीच्या मित्रांनो, आता घाबरून जाण्याची वेळ नाही, तर जागृत होण्याची वेळ आहे. गुरुजी म्हणतात की हा काळ जेवढा भयानक आहे तेवढाच तो तुमच्या महाभाग्योदयासाठी महत्त्वाचा आहे. पौर्णिमेचे हे दिवस तुमच्यासाठी एका हाय व्होल्टेज ड्रामासारखे असणार आहे, जिथे प्रत्येक क्षण हा गूढ आणि रहस्यांनी भरलेला असेल, कारण यात दडला आहे एक दैवी संकेत. तुम्हाला या संकटाच्या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर काढू शकतो. संकटाच्या या काळोखी रात्रानंतर तुमच्या आयुष्यात जो साक्षात राजयोग येणार आहे तो तुम्हाला शून्यातून विश्वाकडे नेणारा ठरेल. स्वामींच्या कृपेने पुढील 5 घटना विनाशारूप स्वरूपानंतर विजयात कसं करणार आहे हे काळजावर दगड ठेवून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. नशिबाचा अवतार, पौर्णिमेपासून महासंग्राम. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी जे पाहिलेले रहस्य सांगितले आहे ते वाचून तुमचा काळजाचा ठोका चुकेल. येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुम्हाला असे वाटेल की नशिबाचे सर्व दारे एकामागून एक बंद होत आहेत. गुरुजींच्या मते तुमच्या राशीचा स्वामी चंद्र पौर्णिमेच्या पूर्णत्वाकडे सरकत असताना अष्टम भावातील ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात एक असा कृत्रिम अडथळा निर्माण होईल ज्यामुळे तुमची महत्त्वाची कामे शेवटच्या क्षणी विस्कळीत होतील. शत्रूंनी तुमच्यासाठी रचलेले हे जाळं इतकं भयानक असेल की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वावर संशय येऊ लागेल. पण सावध, कारण हा काळोख तुम्हाला संपवण्यासाठी नाही तर तुमच्या विजेत्याला जन्म देण्यासाठी आला आहे.
ज्याप्रमाणे फिनिक्स पक्षी स्वतःच्याच राख्यातून पुन्हा जन्म घेतो आणि आकाशात गवसणी घालतो, अगदी तशाच पद्धतीने तसेच परिस्थितीत कर्क राशीच्या जातकांच्या आयुष्यात पौर्णिमेच्या साक्षीने निर्माण होणार आहे. जेव्हा तुमचे विरोधक पौर्णिमेच्या रात्री तुमच्या प्रभावात जल्लोष करत असतील आणि तुम्हाला वाटेल की आता सर्व संपले आहे, नेमक्या त्याच वेळी स्वामी समर्थांच्या कृपेने नशिबाचा यू टर्न सुरू होईल. हा पौर्णिमेपूर्वीचा काळ तुमच्या आयुष्यात गेल्या अनेक वर्षाच्या हिशोब चुकता करणारा असेल. तुमच्या कुंडलीतील निद्रिस्त राज्य अशा पद्धतीने जागृत होईल की जे लोक तुम्हाला कमजोर समजत होते ते तुमच्या प्रगतीचा वेग पाहून थक्क होतील. हे पहिले रहस्य तुमच्या कर्माच्या विजयाची नांदी आहे. गुरुजी एक अत्यंत गुप्त इशारा देतात. हा फिनिक्स अवतार धारण करण्यापूर्वी तुम्हाला एका मोठ्या भावनिक धक्क्याचा सामना करावा लागू शकतो. ही पौर्णिमा उजळण्यापूर्वी तुमच्या आयुष्यातील एखादी महत्त्वाची गोष्ट किंवा व्यक्ती तुमच्यापासून दूर जाण्याचा आभास निर्माण होईल, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे खचून जावे. पण हा केवळ एक भ्रम असेल जो शत्रूंनी तुम्हाला घाबरवण्यासाठी निर्माण केला आहे. गुरुजींचे हे शब्द लक्षात ठेवा. पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राआधी संघर्षाचा कळस गाठला जातो. ही पौर्णिमा सतत संपता संपता अशी एका उंचीवर असाल जिथे पोहोचणे तुमच्या शत्रूसाठी केवळ एक स्वप्न असेल. हा राजयोग तुमच्या आयुष्याला एक नवीन, एक सुवर्ण दिशा देणारा ठरेल. आरोग्य आणि नात्यावर दैवी कृपा, संकटाच्या छायेतून प्रेमाचा उगम. कर्क राशीच्या जातकांनो, आयुष्याच्या बाबतीत गुरुजींनी एक अत्यंत धडकी भरवणारा इशारा दिला आहे. या येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुमच्या राशीतील तुम्हाला अचानक रात्रीच्या वेळी जाग येणे किंवा अस्वस्थ वाटणे किंवा रात्रीच्या वेळी कोणाचा तरी अदृश्य अस्तित्व आजूबाजूला असल्याचा भास होऊन दचकून जागे होणे असे अनुभव येऊ शकतात. 12व्या भावातील ग्रहांच्या गर्दीमुळे हा एखादा साधा आजार नसून तुमच्या शरीरात खुर्चीवर एखादा गुप्त हल्ला असू शकतो. रिपोर्टमध्ये सर्व काही नॉर्मल येईल, पण तुम्हाला आतून जाणणारी भीती हा शत्रूने वाचलेल्या शारीरिक सस्पेन्सचा एक भाग असेल. पण घाबरू नका. पौर्णिमेचा चंद्र पूर्ण होता स्वामींचे देवी कवच तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढेल. पौर्णिमेच्या 2 दिवस आधी तुमच्या उजव्या तळव्याला सतत खाज येत असेल तर समजा तुमच्यावर असलेला कर्जाचा डोंगर आता कायमचा कोसळणार आहे. हे 3 संकेत मिळतात, समजा हे तुमच्या राजयोग सुरू झाला आहे. पण गुरुजी म्हणतात की याचा गवगवा पौर्णिमेचा चंद्र मावळण्यापूर्वी कोणासमोरही करू नका, अन्यथा शत्रूंची वाईट नजर तुमच्या सोन्याला माती बनवायला वेळ लागणार नाही. एक अत्यंत कडक इशारा देतात. हा आर्थिक लाभ होताना तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांच्या जळफळाटाचा सामना करावा लागेल. तुमच्याकडे येणाऱ्या या संपत्तीवर कोणाची तरी विषारी नजर आधीपासूनच मिळालेली आहे. पौर्णिमेच्या त्या शुभ मुहूर्तावर जेव्हा हा पैसा तुमच्या हातात पडेल तेव्हा तुमच्या शत्रू तुमच्या विरोधात नवीन आर्थिक सापळा रचण्याचा प्रयत्न करतील. हा महिना संपता संपता पौर्णिमा उलटता उलटता तुमच्या बँक बॅलन्समध्ये होणारी वाट होणारी वाढ पाहून जगाला प्रश्न पडेल की नक्की तुमच्या नशिबात रातोरात नशीब कसे चमकलं. हा आर्थिक थरार तुम्हाला यशाच्या अशा वळणावर नेऊन उभं करेल जिथून गरिबीचा रस्ता कायमचा बंद होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा पैसा टिकवून ठेवण्यासाठी गुरुजींनी एक विशेष गुप्त विधी सांगितला आहे. शत्रूंचा मुखवटा उतरणार, पौर्णिमेच्या प्रकाशात विश्वासाचा घात उघड होणार. कर्क राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या प्रकाशात तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि धक्कादायक सस्पेन्स ड्रामा समोर येणार. गुरुजी म्हणतात की आत्तापर्यंत जे लोक तुमच्यासमोर एकाच ताटात जेवत होते, तुमच्या सुखात हसण्याचे आणि संकटात रडण्याचे ढोंग करत होते, त्यापैकीच एकाने तुमच्या विनाशाचा विळा उचलला आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा घरातील सोफ्यावर बसलेला असा एक छुपा शत्रू आहे जो तुमच्या प्रगतीला लागलेली वाळवी बनवून तुम्हाला आतून पोखरत होता. गुरुजींच्या भविष्यानुसारच जसा पौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वाला येईल तशी ग्रहांची स्थिती आहे अशी काही बदलेल की या शत्रूंनी तुमच्यासाठी खणलेल्या खड्ड्यात स्वतःच तोंडावर पडताना दिसतील. ज्या कारस्थानामुळे तुम्ही अनेक रात्री रडून रडून काढल्या, त्या विषारी कटाचा उगम कोठून झाला याचा पुरावा या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या हाती लागेल. तुमच्याच रक्ताच्या किंवा अत्यंत विश्वासातील एका व्यक्तीचा मुखवटा इतका लेडीज पद्धतीने उतरणार आहे की तुमच्या पायाखाली जमीन सरकेल. ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला तोच व्यक्ती तुमच्या बदनामीचा आणि आर्थिक नुकसानीचं मास्टर माइंड असल्याचे सत्य पौर्णिमेच्या दुधाच्या प्रकाशात उघड होईल. ऑफिसमधील राजकारण, सोहळा, घरातील गुप्त शत्रू, तुमच्या विरोधात शिजलेले हे कारस्थान आता लपून राहणार नाही. हा काळ तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या अतिशय वेदनादायक आहे, कारण शत्रू हा कोणी परका नसून तुमच्या गळ्यातील ताईत असलेला माणूस निघेल. पण घाबरू नका, कारण स्वामींची शक्ती आता त्यावर विश्वासघात किंवा लोकांच्या डोळ्यात डोळे घालून न्याय करणार आहे आणि त्याचा खरा चेहरा जगासमोर आणणार आहे. गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि अंगावर काटा येणारा इशारा दिला आहे. जेव्हा या पौर्णिमेच्या दरम्यान शत्रूचा खरा चेहरा समोर येईल तेव्हा रागाच्या भरात कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नका. तुमची शांतता हीच या युद्धाची सर्वात मोठी ताकद असेल. ज्यांनी तुम्हाला जाळं विणलं होतं, तांत्रिक मंत्र टाकले होते, आता स्वतःच्याच पापांच्या ओझ्याखाली ते दाबून तुमच्याकडे याचना करतील. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा आणि स्वामींच्या न्यायाचा विजय असेल. शत्रूचा हा भयानक चेहरा समोर आल्यावर तुम्हाला समजेल की स्वामींनी तुम्हाला किती मोठ्या संकटातून आणि विश्वासघातातून बाहेर काढले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.